नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की निगेटिव्हिटीवर मात कशी करायची, आयुष्यातली निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मकता आहे, ही कशी दूर करायची. ताबडतोब व्हिडिओ बघायला घेऊया. निगेटिव्हिटीवर मात करणं खूप गरजेचं आहे. निगेटिव्हिटीनं काय होतं, निगेटिव्हिटीनं फक्त निगेटिव्हिटी येते, बाकी काही येत नाही. सकारात्मकता कुठेतरी पळून गेलेली असती आणि या निगेटिव्हिटीतून आपलं आयुष्य कुरतडायला चालू झालेलं असतं आतून, आणि आतून कुरतडत असलेलं आपल्या लक्षात येत नाही. फिजिकल प्रॉब्लेम्स असतील तर आपल्या लक्षात येतं. आपल्याला अजिबात या गोष्टी करायच्या नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही निगेटिव्हिटी आयुष्यातून हद्दपार करून टाकायची आहे. आणि आपल्या आयुष्यातून निगेटिव्हिटी हद्दपार झाली ना की आपल्या अख्ख्या सराउंडिंगमधून ती हद्दपार झालेली असते. आपल्या फॅमिली, फ्रेंड्स, आपल्या ऑफिसमधले कोलिग्स, प्रत्येकाच्या बाबतीत आपली ही पॉझिटिव्हिटी कुठे ना कुठेतरी वर्क करायला चालू करते. प्रत्येकाला आपण ही सकारात्मक ऊर्जा देतो आणि त्यांना पण अचानक वाटायला लागतं की या व्यक्तीबरोबर राहायला पाहिजे, ही व्यक्ती फार भारी आहे, ही व्यक्ती असेल ना आजूबाजूला तर लाईफ एकदम मस्त असतं, खूप सोपं वाटायला लागतं. आणि आपल्याला हा आनंद सगळ्यांना द्यायचा आहे, आपल्याला इन्स्पायर करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला निगेटिव्हिटी काढून टाकायची आहे. तर या मार्गातली पहिली गोष्ट असते, बऱ्याचदा निगेटिव्ह माणसं जी आपल्या आजूबाजूला असतात, निगेटिव्ह माणसं, ही माणसं खूप प्रॉब्लेम करतात. निगेटिव्ह असतात ती माणसं. मी मागे पण सांगितलेलं, 3 टाईपची का 4 टाईपची निगेटिव्ह माणसं असतात, की एक असतात ही जेन्युइनली निगेटिव्हच असतात, काही झालं तरी यांना निगेटिव्हच बोलायची सवय असते. मध्ये ना मी एक कुणाला तरी काम करत होतो एका पॉलिटिकल लीडरचं, त्यांनी कालांतराने त्यांचं काम बिम झालं, अर्धवट झालं, त्यानंतर त्यांनी माघार घेतली. तर मी एकाबरोबर काम करत होतो, वेगळ्याच माणसाबरोबर, म्हणजे माझा सप्लायर होता तो. तर त्याला मी सांगितलं, अरे बाळा ते आता काय झालंय, त्यांनी माघार घेतली आहे. तर त्याचा दुसरा प्रश्न काय आला, अरे बापरे, मग ते आता काही रिफंड मागतायत का? अरे ती पुढची गोष्ट आहे, आता ही न्यूज ऐक की त्यांनी माघार घेतली आहे, मी तुला पैसे देणं लागतोय, त्यामुळे मी ते देईन, ते रिफंड मागू देत नाही तर नाही मागू देत, तो माझा प्रश्न आहे. It's not about your money. Same case झाली, अजून एका प्रोजेक्टवर काम करत होतो, एक जण आला माझ्याकडे, माझा सप्लायर आहे, मला म्हणला काय माहिती आहे का, मागच्या वेळी ह्या प्रोजेक्टवर एक जण माझा मित्र काम करत होता, तर ह्यांनी त्याचे पैसे बुडवले, मग त्या मित्रानं माझे पैसे दिले नाहीत, म्हणजे त्या माणसाचे. अरे म्हटलं ती निगेटिव्हिटी तिथंच ठेव, तू माझ्याबरोबर मागची 15 वर्ष काम करतोस, तुला माहिती आहे मी काय करतो, let's focus on this project. आमच्या व्यवसायामध्ये पैशाच्या गोष्टी आधीच ठरलेल्या असतात आणि ते देणं हे व्यवसायामध्ये कुणावरही बंधनकारक असतं. त्या गोष्टी जाऊ देत. म्हणण्याचा उद्देश हा आहे की निगेटिव्हिटी सगळ्या गोष्टी वातावरण नासवते, त्यामुळे आपल्याला पहिली गोष्ट या निगेटिव्ह लोकांना ओळखायला पाहिजे की कोण टाईपचे निगेटिव्ह लोक आहेत. जेन्युइनली निगेटिव्ह असतात. दुसऱ्या टाईपची लोकं असतात ही अशी असतात की यांना वाटत असतं की आपण पुढे जायला नको, कारण ते गेलेले नसतात, त्यांनी प्रयत्न केलेला असतो, ते गेलेले नसतात, त्यामुळे त्यांना वाटत असतं आपण पुढे जायला नको, म्हणून ते आपल्याला अडवत असतात, निगेटिव्ह बोलत असतात. आणि तिसरी लोकं असतात त्यांना माहीतच नसतं की ते निगेटिव्ह बोलतात, ते काळजीपोटी बोलत असतात आणि आपल्याला वाटत असतं की निगेटिव्ह आहे, जेन्युइनली निगेटिव्ह असतं. काही लोकं स्पष्ट वक्ते असतात, पुढचे धोके दिसत असतात त्यांना, पण बोलायची पद्धत असते ती त्यांना कळत नाही दुर्दैवानं. आणि मग आपण काय करतो, अशा लोकांना सांगायलाच नको. अशी लोकं ओळखायची, अशी लोकं ओळखायची ही या निगेटिव्हिटीतून बाहेर पडण्याची पहिली स्टेप आहे. ही लोकं ओळखायला हवीत. या लोकांना कसं बाहेर दूर ठेवता येईल हे पाहायला हवं. आता प्रत्येकाला आपण हे करू शकत नाही, काही जवळचे मित्र असतात, काही तर चक्क फॅमिली मेंबर्स असतात, मग यांना कसं करायचं? तर यांच्यासाठी एक डिस्टन्स ठेवायचं, साधारण वेळ त्यांच्याबरोबर घालवणं कमी करायचं, किंवा असं ठरवायचं की जे नवीन प्रोजेक्ट्स आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, ज्या पर्टिक्युलर गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हे लोक निगेटिव्ह बोलले तर प्रॉब्लेम्स होत आहेत, त्या गोष्टी त्यांना सांगायच्या नाहीत, सुरुवातीला कल्पना द्यायची नाही, कितीही जवळची व्यक्ती असो. आणि मग हळूहळू काय चांगलं झाल्यावर प्रत्येकाला चांगलंच वाटत असतं, तर ह्या गोष्टी सांगायच्या नाहीत. ह्या लोकांना अशा पद्धतीने ह्यांच्याबरोबर वेळ कमी स्पेंड केला ना तर आपल्याला पण जरा डोक्यात ती निगेटिव्हिटी येत नाही. नाहीतर काय होतं, आपला कॉन्फिडन्स लूज होतो, त्यामुळे आपल्याला ते करायचं नाही. एकदा का ही लोकं आपल्यापासून, म्हणजे आपण डिस्टन्स करायला चालू केलं, त्यांच्याबरोबर वेळ कमी स्पेंड करायला चालू केलं की आपला फोकस हा 100% कामावर राहतो, निगेटिव्ह लोकांपासून आपण लांब राहतो. बरं, हे करत असताना अजिबात कुठल्याही प्रकारचा अपराधी भाव मनात असून चालणार नाही. गिल्ट अजिबात घ्यायची गरज नाहीये. आपल्याला हे का करतोय चांगलं माहिती आहे. या निगेटिव्ह लोकांमुळे पूर्वी पण आपल्याला प्रॉब्लेम झालेत आणि आपल्याला आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी घालवून टाकायची असेल, नकारात्मकता काढून टाकायची असेल तर ही लोकं आपल्या आयुष्यात नकोत. यांचा कमीत कमी वेळ आपल्या आसपास राहील हे बघणं गरजेचं आहे. या भावनेतून आपण हे करत असतो, त्यामुळे बिलकुल हा गिल्ट फ्री राहायचं याच्यामध्ये, हे लक्षात ठेवायला हवं. बरं, यांच्याबरोबर आर्ग्युमेंट पण करायची, यांच्याबरोबर उगीचची वादावादी पण करायची नाही की अरे नाही नाही मी सांगतो ना हे कसं योग्य आहे, काही गरज नाही. तो म्हणतोय ना त्याला, त्यापेक्षा आपण ते, मी मध्ये एक व्हिडिओ केला होता, तुम्ही पाहिला आहे का नाही मला माहित नाही, की आपण स्वेटर घातला म्हणून वातावरणातली थंडी नाही कमी होत, आपल्यापुरती थंडी वाजायची कमी होते. एक्झॅक्टली तेच करायचं या लोकांच्या बाबतीत. स्वेटर घालायचा, ती थंडच आहे, ते निगेटिव्हच आहे, आपल्या भोवती ते कवच आपल्यापुरतं ठेवायचं, यांच्यापासून लांब राहायचं. कारण काय, नकारात्मकता नकारात्मकतेला खेचून घेते. आता एकदा का आपल्याला ह्या लोकांपासून थोडं लांब राहणं जमलं की निगेटिव्ह जे विचार, नकारात्मक विचार ही लोकं पेरत असतात आपल्या डोक्यात आणि त्याची मशागत करत असतात, त्यापासून आपण थोडे लांब गेलेलो असतो. मग आता आपण नव्यानं आखणी करायला पाहिजे. कारण हे सगळं का करत असतो आपण? सॅटिस्फॅक्शन, आनंद, समाधान हे सगळं मिळवायला करत असतो. मग नव्यानं आखणी करायची. ओके, आता मला काय करायचंय, मी काय ठरवलं होतं करायचं, ओके ही लोकं नसणार आहेत, म्हणजे आता तर विसरून जायचं, आता ती नाही आहेत. कारण हे पण डोक्यात ठेवायला हवं की ह्यांना बाजूला केल्यानंतर आपण जर त्यांचा विचार करत राहिलो तर मग आपण जे अचीव्ह करायला ठरवलंय, अचीव्ह करायचं ठरवलंय ते आपण नाही करू शकणार आहे, कारण डोक्यात तोच विचार असणार. मग तीच निगेटिव्हिटी अशा स्वरूपात नाही तर तशा स्वरूपात आपल्या भोवती येणार.
त्यामुळे लांब जर ठेवलंय तर विचारांनी सुद्धा त्यांच्यापासून लांब राहायला पाहिजे आपण. मग आता आपण ध्येयावर लक्ष ठेवायचं आहे, फोकस करायचा आहे, तो आपल्या गोलवर फोकस ठेवायचा आहे. मग आपल्याला या चांगल्या गोष्टी त्यातल्या पॉझिटिव्ह साईड्स दिसायला लागतात. मग जेव्हा आपण हे सगळं रिप्लॅन करतो, प्री प्लॅन नाही रिप्लॅन, की कशा पद्धतीनं आता ध्येय मिळवायचे, काय काय करायचे. मला बराचसा वेळ मी जो या लोकांना देत होतो तो आता मला माझ्या ध्येयावर फोकस करायचा आहे. मग याच्यासाठी मला काय काय करायला लागेल. एकदा आपण ध्येयावर फोकस करायचं ठरवलं की ध्येयापर्यंत जाणारे मार्ग शोधायला पाहिजेत. आणि मार्ग नुसते नाही शोधून चालणार, त्या नवीन सवयी डेव्हलप करायला पाहिजेत, त्या कृती करून बघायला पाहिजेत. सकारात्मकता आपल्याला येते आपण म्हणतोय ना, ती सकारात्मकता तेव्हाच येते जेव्हा आपण सकारात्मक कृती करतो. कृती जेव्हा आपण एखादी करतो तेव्हा ती कृती केल्याचं समाधान मिळतं. ती कृती केल्याचं समाधान मिळालं की आत्मविश्वास येतो. आत्मविश्वास जेव्हा येतो तेव्हा ती सकारात्मकता आलेली असते. त्यामुळे ती कृती करायला पाहिजे. आयुष्यातले जे अदरवाईज जे फापट पसारे असतात ना, त्या फापट पसाऱ्यांपासून सुटका करून घ्यायला पाहिजे स्वतःची. उगाच कुठले तरी विचार आलेले असतात, आपण कुठेतरी काहीतरी फालतू गॉसिप्स करत असतो, या सगळ्या गोष्टी निगेटिव्हिटी येते. सोशल मीडिया, आपण त्या सोशल मीडियावर असतो सतत, त्यातून काय होतं, तुलना होते. आपल्याला असं वाटायला लागतं जे यश मी मिळवलं त्याला काही अर्थच नाही. तो बघ दरवर्षी फॉरेन ट्रिप करतो, दर 3 महिन्याला अजून कुठेतरी ट्रिपला जातो, दर 3 वर्षांनी गाडी बदलतो, त्याचे कपडे पहा, त्याची लाईफस्टाईल पहा, तो कुठल्या हॉटेलमध्ये जातो. अरे आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत का? त्याची जर्नी माहिती आहे का? मुळात तो खरं करतो का हे माहिती आहे का? जर हे सगळं आपल्याला माहिती असेल आणि नसेल जरी, आणि तो करतही असेल, let him do that. जे आपल्याला मिळाले, जे आपण मिळवू शकतो त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे ना आपल्याला. त्यामुळं या गोष्टी आपल्यात कुठं ना कुठं तरी हे सगळं निगेटिव्ह टाकत असतं. त्यामुळे या गोष्टींपासून पण आपल्याला लांब राहायला पाहिजे. अजून एक गोष्टींपासून आपण लांब राहायला पाहिजे, न्यूज. आपल्याकडे न्यूज ज्या पद्धतीनं सांगितल्या जातात ना, ते इतक्या डिप्रेसिंग असतात. चला वाटतं आता संपलं, सॉरी फॉर my language, पण आता वाटतं संपलं, जग नष्ट झालं, नष्ट झालं, आता काही राहणार नाही, या देशाचं काही खरं नाही, आपलं काही खरं नाही, अशाच पद्धतीने रंगवून रंगवून सांगितलेले असतात. बरं, त्या न्यूज नुसत्या चॅनलवरच्या नाही म्हणत, सोशल मीडियावर येणारे न्यूज सुद्धा, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, अरे कुठले कुठले काय काय सांगतात. एक जण सांगतो सकाळी उठल्यावर पाणी प्यायचं, दुसरा सांगतो नको प्यायचं, तिसरा सांगतो गरम प्या, चौथा सांगतो कोमट प्या, एक सांगतो मध घालून प्या, दुसरा सांगतो लिंबू घालून प्या. अरे चाललंय काय? कोरोनाच्या काळात बघितलं ना तुम्ही, काय वाटेल ते येत होतं. म्हणजे डॉक्टर राहिले बाजूला, हे काहीतरी काहीतरी यांचंच सांगत चाललंय. आपल्याला ह्या सगळ्यापासून लांब राहायचंय, कारण ह्या सगळ्यातून निगेटिव्हिटी येत असते. जेव्हा आपल्याला पॉझिटिव्हकडे जायचंय, साधी गोष्ट आहे ना, आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा मिळवायची आहे तेव्हा ज्या गोष्टी त्या मिळवण्यातल्या अडथळे आहेत ते बाजूला करायला पाहिजे. इतकं सिंपल आहे. आणि ते सिंपल ठेवण्यासाठी जी गोष्ट मिळवायची त्याची इच्छा इतकी प्रबळ पाहिजे.
पुराचं पाणी बघितलंय ना, पुराचं पाणी थांबत नाही कोणासाठी. भिंत आली, मध्ये झाड आलं, बिल्डिंग आली, काय काय बघत नाही, पूल बिल सगळं तुडवत तुडवत जाते, घुसतं सगळीकडं. तितक्या फोर्सने आपली ती इच्छा यायला पाहिजे. तर ती निगेटिव्हिटी जी आहे ना सगळी साफ करून टाकू आपण. जे अडथळे आहेत ते सगळे साफ करून टाकू आपण. ती इच्छा तेवढी तीव्र पाहिजे की आपल्याला सकारात्मकता मिळवायचीच आहे, आपल्याला हे ध्येय गाठायचंच आहे, काही झालं तरी. आपल्याला ना सवय असते सारखं तक्रारी करत राहायच्या, सारख्या तक्रारी करत राहायच्या. अरे यार हे नाही मिळालं, मला चांगला शर्ट घ्यायचा होता नाही मिळाला, मला चांगला फोन नाही मिळाला, मिळाला असताना मी असं केलं असतं, चांगले शूज मिळाले असते मी चांगला धावलो असतो, चांगली गाडी मिळाली असती तर मी जास्त चांगला लवकर गेलो असतो. आहे ना आत्ता जे आहे ते पाहायला पाहिजे. म्हणजे असा एक सुविचार आहे, त्याचं मराठीत ट्रान्सलेशन सांगतो मी, इंग्लिशमध्ये मला तो आठवत नाही नीट, की मला शूज नाहीत म्हणून मी तोपर्यंत दुःखी होतो जोपर्यंत मी पाय नसलेला माणूस बघितला नव्हता. I was sad about not having my shoes till the time I saw a person without legs. मला पाय आहेत, शूज नसतील, पाय आहेत, त्याला पायच नाहीत. परदुःख शीतल. मग परदुःख शीतल म्हणून दुसऱ्याचं दुःख पाहण्यापेक्षा स्वतःतलं सुख बघायला पाहिजे, आपला आनंद बघायला पाहिजे, आपल्या आसपास काय आहे, आपल्याला काय काय दिलं देवानं. आणि ते नुसतं बघायला नाही पाहिजे, त्याचा ग्रॅटिट्यूड पाहिजे. त्या प्रत्येकासाठी देवाचे आभार मानायला पाहिजेत की हो तू मला हे दिलंयस, हो मी आज बऱ्या घरात राहतो, 4 भिंती आहेत, एक छत आहे, माझं म्हणून आहे, अगदी भाड्याचं असलं तरी इथून मला आता कोणी बाहेर नाही काढणार आहे, आणि काढला तर भाड्याचं असेल तर दुसरं घेता येतं. That's simple. माझ्याकडे गाडी आहे, मला रोज 2 वेळ जेवायला मिळतंय, झोपायला मिळतंय, कुटुंब आहे प्रेम करणारं, मित्रमैत्रिणी आहेत, एक चांगली नोकरी आहे ज्याच्यातून मला पैसे मिळत आहेत, घर चालवता येतंय मला. जे काही आपण करू शकत असतो त्या गोष्टींसाठी तो ग्रॅटिट्यूड हवा की हो मला हे मिळतंय. बरं, हे नुसता ग्रॅटिट्यूड प्रत्येक वेळी नाही, त्याच्याबरोबर त्याचं एक जर्नलिंग व्हायला हवं की हे लिहित राहायला हवं. हे असं ना प्रॉपर लिहितं आपल्यासमोर असलं पाहिजे. ते ग्रॅटिट्यूड जर्नल आपण मेंटेन करायला पाहिजे. रोज रात्री त्या गोष्टीची उजळणी करायची, काय काय घडल्यात, काय काय कशासाठी मी आभारी आहे देवाचे. काय फार वेळ लागत नाही त्याला. आणि असं वाटतं आत्ता काहीतरी हे करतोय, पण या करण्यानं किती बरं वाटतं ना, हे आत्ता नाही सांगू शकत तुम्ही, करून पहा मग कळेल. बरं, या सगळ्यामध्ये जे नेहमी मी सांगतो, तुम्हाला वाटेल सारखं तेच तेच सांगतो, व्यायाम खूप गरजेचा आहे. व्यायामामुळं घाम जेव्हा जातो निघून तेव्हा जी पॉझिटिव्हिटी येते, जी कसं बरं वाटतं ना आपल्याला. डान्स बिन्स करून बघा तुम्ही, डान्स असेल, स्पोर्ट्स असेल, सगळी निगेटिव्हिटी जाते तुमची. खेळून झाल्यानंतर मस्त वाटतं आपल्याला. त्यामुळे ते करायला पाहिजे. काही झालं चांगलं खायला पाहिजे, हेल्थी खायला पाहिजे, चांगली पुस्तकं वाचायला पाहिजेत. जर नाही पुस्तकं वाचायची आवड, ठीक आहे, नाही पुस्तकं वाचायची आवड, ऑडिओ बुक्स आहे का? आज हजारो ऑडिओ बुक्स स्पॉटीफायवर वगैरे आहेत. ऑडिओ बुक्स चांगली ऐकायला पाहिजे. यूट्यूब आहे, यूट्यूबवर चांगले व्हिडिओ पाहू शकतो आपण, ज्यातून आपल्याला खरोखर काहीतरी नॉलेज मिळेल, किंवा नॉलेज सुद्धा नाही, नुसतं समाधान मिळेल. काय नाही तर ते म्युझिक्स असतात यूट्यूबवर, अशी कंटिन्युअस लूप म्युझिक्स असतात 2-2 3-3 तासाची, त्यातली 15 मिनिटं ऐकलं तरी शांतता मिळते, ती निगेटिव्हिटी निघून जाते. आपले मार्ग आपल्याला शोधायचे आहेत. आपल्याला फालतूचे गॉसिप्स करण्यात, दुसऱ्याच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यात, कसला शब्द आहे ना, तर हे करण्यात वेळ नाही घालवायचा आहे. आयुष्य मिळालंय, खूप सुंदर आहे, एकेका दिवसांत ते कमी होते. ही गोष्ट नकारात्मक पद्धतीनं घेऊ नये की एक एक दिवसांत कमी होते. एक एक दिवस मिळालाय त्याच्यासाठीच समाधान आपल्याकडे पाहिजे. फापट पसारा कमी करायचा, उगाच मल्टीटास्किंग, हे पण करतो ते पण करतो ते पण करतो, नाही. आपल्याला एका गोष्टीवर फोकस ठेवायचा आहे, ताण घ्यायचा नाही आहे जास्त. स्ट्रेस आला की निगेटिव्हिटी येते, मग ते होणार नाही अशी भीती वाटायला लागते. होणार आहे, होणार आहे तेव्हाच होणार जेव्हा आपण सॉर्टेड असतो. म्हणून म्हणतात ना, ध्येय ठेवताना ते असंच पाहिजे की जे सॉर्टेड आहे, माहिती आहे आपल्याला हे करू शकतो, तेवढंच करायचंय आणि आज पुरतं करायचंय. रोजच्या रोजचा पण विचार करायची गरज नाही. आज केलं लय झालं, आज पहाटे उठलो 5 वाजता किंवा उद्या मी उठणार आहे पहाटे 5 वाजता, त्यानंतरचा जेव्हा उद्या बघू, हा ॲटिट्यूड पाहिजे. आणि हा ॲटिट्यूड ठेवला की मग ती निगेटिव्हिटी आपली हळूहळू कमी व्हायला लागते आयुष्यातली. त्यामुळं या ज्या गोष्टी आहेत त्यांची परत एकदा उजळणी करून घ्या आणि निगेटिव्हिटी काढून टाका. Just stay happy, stay positive. अख्खं जग बदलतं आपल्यामुळं. कुटुंब तर बदलेलच, स्वतः तर बदलूच आपण, पण अख्खं जग बदलतं. I promise, खरंच करून पहा. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.